भविष्यात सोलापूर जिल्ह्यातील शेतीला हक्काचं पाणीच मिळणार नाही, रणजितसिंह मोहिते पाटील. कामती बुद्रुक येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले, उजनी धरण लाभ क्षेत्रातील मोहोळ व मंगळवेढा तालुक्यातील भीमा सीना नदी काठ आणि डाव्या कालव्यावरील शेतकऱ्यांना पाणी वापर संस्था स्थापन करताना येणाऱ्या अडचणीवर मार्गदर्शन करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक येथे बैठक संपन्न झाली. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, शिवसेना दीपकजी गायकवाड, राष्ट्रवादीचे अनिल सावंतसह मान्यवरांच्या हस्ते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कितीच पाणी वापर संस्था असल्या पाहिजे. तर एका गावात तुम्ही शंभर सव्वाशे एकराची सुद्धा एक पाणी वापर संस्था करू शकता. अगदीच स्वतंत्र एकट्यापुरती नाही, शंभर सव्वाशे एकराची दीडशे एकराची कमीत कमी असावी. कितीही पाणी वापर संस्था करू शकता. एका गावात तीन चार पाच कितीही होऊ शकतात. त्या पाच संस्था झाल्या तर त्या पाच संस्थेची एक मातृसंस्था होती आणि त्या समजा पाच संस्था झाल्या तर सव्वा त्या मातृसंस्थेचा अध्यक्ष त्या प्रत्येक संस्थेतनं सव्वा सव्वा वर्षासाठी होईल. तीन तीन संस्था झाल्या तीन संस्था झाल्या तर दोन दोन वर्षासाठी त्या मातृसंस्थेचा अध्यक्ष होईल. एक एका गावात तुम्ही कितीही संस्था काढू शकता. एक दुसरा विषय की जर का ह्या सगळ्या पाणी वापर संस्था झाल्यानंतर त्याचं सगळं नियमित भरणं असेल तर जे पीक तुम्ही घ्याल आणि कुठलंही पीक घ्या कुठलंही पीक घ्या शासन त्याला पाणी देणार. कुठलंही पीक घेतलं तरी शासन त्याला पाणी देणार. आणि पाणीपट्टी जेवढी तुम्ही भराल नियमितपणानं त्याची पन्नास टक्के परत तुम्हाला परतावा शासन देणार. भरलेले पाणीपट्टी परत पन्नास टक्के माघारी मिळणार आहे, बरोबर आहे ना? दोन. आणि तिसरा तिसरा महत्वाचा मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे की समजा आम्ही जानेवारी फेब्रुवारीत पाणी वापरलं नाही, उदाहरणार्थ उदाहरणार्थ जानेवारी फेब्रुवारीत पाणीच वापरलं नाही तर ते पाणी तुम्हाला एप्रिल मे महिन्यामध्ये मिळू शकतं. उन्हाळ्यात ते पाणी तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला अडचण आहे किंवा पाणी टंचाई भासेल त्यावेळेस शासन आपल्याला पाणी देणार आहे. तीन महत्वाच्या घटना आहेत, गोष्टी आहेत. आणि त्यामुळे तुम्ही असं, मी परत एकदा सांगतोय की असं समजू नका की पाणी नदीत सोडणारच आहेत. पाणी नदीत सोडणार आहेत पण प्यायला प्यायला पाणी सोडणार आहे. शासनाकडे जर नोंदच नसल की पाणी किती लागतंय मोहोळ तालुक्याला शेतीसाठी, मोहोळ तालुक्याला आणि मंगळ मंगळ तालुक्याला, तर शासन कसं सोडल पाणी? म्हणजे मी कोणाची बाजू घेतोय आणि कोणाला विरोध करतोय असं नाही. कारखान्याकडे जर ऊसाची नोंदच झाली नाही तर कारखान्यात टोळ्या कशा ठरवल? साध्या सोप्या भाषेत सांगतो मी. टोळ्या ठरवायच्या असतील तर कारखान्याकडे नोंद लागेल ना की बाबा दोन लाख टनाची नोंद झाली, पाच लाख टनाची झाली.
मध्ये तुम्ही त्या पाणी त्या महिने पाणी फुकट सोडलं, वायपटच गेले.
ते झालं आता मागचं कोणी फुकट सोडलं आणि कुठं उजनीचं काय झालं, आता ती मागची चर्चा करायला बसलेलं नाही. राजकीय चर्चा करत नाहीये मी, राजकीय चर्चा करण्यासाठी आलेलो नाही. त्यामुळं आम्ही निरा कालव्यावरती, माळशिरस तालुक्यातला जो निरा कालवा आहे त्याच्यावरती सगळ्या ह्याच्यावरती संस्था केली. आता मी उजनीवरचं कालवा, उजनीच्या म्हणजे ह्याच्यावरच्या मी संस्था करायला सुरुवात केलेली आहे. करमाळ्यात सुद्धा सांगितलेलं आहे, माढ्यात सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे करमाळ्यात सांगायचं, माढ्यात सांगितलंय, आज मोहोळ आणि मंगळवेढ्याला सांगायला आलोय. आपल्या जिल्ह्याचं पाणी कमी होणार आहे हे लक्षात ठेवा. नदी भीमेतलं पाणी कमी होणार आहे, निरेतलं पाणी कमी होणार आहे, उजनीतलं पाणी कमी होणार आहे. आणि जसं मी मागाशी म्हणलं, उद्या पुण्या पुणे आणि पिंपरी चिंचवडची मागणी वाढल्यानंतर तिथनंही पाणी कमी होणार आहे. आणि त्यामुळे ही मागणी आपली वाढली पाहिजे. कोणाची बोलत बोलत म्हणले त्यांचं नाव लक्षात राहिलं नाही. दोन हजार दोन ला दादा पुण्याचे पालकमंत्री होते आणि तिथं भामा आसखेड नावाचं धरण होतं. उजनीत ज्यावेळेस पाणी कमी पडलं त्यावेळेस दादांनी भामा आसखेडचं पाणी उजनीत सोडलं, नऊ टी एम सी पाणी सोडलं आणि आपली गरज भागवली. आता चार वर्षापूर्वी काय झालं, चार पाच वर्षापूर्वी, कधी पाच सहा वर्ष काहीतरी झाले असतील, तेच की उजनी मायनस असताना मायनस तीस का तीस टक्के.